नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत प्रमुख बाजार समित्यांमधले नवीन सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती आहे सोलापूर, आवक आहे आठशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे तीस, सर्वसाधारण दर चार हजार. अमरावती आवक आहे चौदाशे चौदा हजार सहाशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे सहासष्ट, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे अठ्ठावन्न. जळगाव आवक आहे चारशे दहा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार साठ, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास. नागपूर आवक आहे आवक आहे एकोणीसशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार. हिंगोली आवक आहे तेराशे क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास. मेहकर आवक आहे आठशे तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पस्तीस, सर्वसाधारण दर चार हजार शंभर. लातूर आवक आहे चोवीस हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल.